नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. टोमॅटो बाजारभावामध्ये तुफान वाढ झालेली आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पुणे, जिथे आवक 2452 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 1500 रुपये, जास्तीत जास्त दर 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर 2500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकलूज, जिथे आवक 13 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त दर 4500 रुपये आणि सर्वसाधारण दर 3500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पेन, जिथे आवक 150 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 4200 रुपये आणि सर्वसाधारण दर 4000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे पनवेल, जिथे आवक 733 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 4000 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे सोलापूर, जिथे आवक 340 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर 2000 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणा, जिथे आवक 34 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 3400 रुपये, जास्तीत जास्त दर 5500 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह टोमॅटोचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे टोमॅटोचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीविषयक आणि बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती बघायला मिळेल. आणि ह्या व्हिडिओला लाईक करा.